नमस्कार, आज आपण इथे मुंबईचा सुप्रसिद्ध असा गाड्यावर भेटणारा छान असा खमंग वडापाव आणि त्याच्याबरोबर जी लाल चटणी भेटते ती लाल चटणी आज आपण इथे बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. वडापाव बनवण्यासाठी हे बटाटे मी छान असे उकडून घेतलेले आहेत. हाताच्या साहाय्याने हे बटाटे मी मॅश करून घेणार आहे. हाताच्या साहाय्याने असे मॅश केल्यामुळे याच्यामध्ये ज्या गाठी राहतात त्याच्यामुळे वडापाव आपला खाताना छान टेस्टी लागतो. आता हा सर्व बटाटा मी हाताने असा फोडून घेणार आहे. मॅश करून घ्यायचा आहे हातानेच. हा बटाटा घेताना मी अर्धा किलोच्या प्रमाणात घेतलेला आहे. छान असा सर्व बटाटा मी हाताने फोडून घेतलेला आहे. वडापावमध्ये घालण्यासाठी जो मिरचीचा ठेचा आहे तो मी इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, धने घेतलेले आहेत, लसूण थोडा घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, जिरे थोडं घेतलेलं आहे. हे सर्व मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ओबडधोबड थोडं वाटून घेणार आहे. पूर्ण बारीक पेस्ट करायची नाही, भरड टाईपच वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं भरड टाईप मी हे वाटून घेतलेलं आहे. असं वाटल्यामुळे वडापावला एक छान अशी टेस्ट येते आणि वडापाव एक नंबर टेस्टी लागतो खाताना. कढईमध्ये मी छोटे दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हा कढीपत्ता घालून घेणार आहे. या फोडणीमध्ये थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडायला लागली की याच्यामध्ये जे आपण केलेला जो मिरचीचा ठेचा आहे तो घालून घ्यायचा आहे. हे सर्व छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. आता याच्यामध्ये अगदी चिमटभर मी हळद घालणार आहे. छान असं हे भाजलं गेलेलं आहे. याच्यामध्ये आपण हा जो मॅश करून घेतलेला जो बटाटा आहे तो घालणार आहोत. मस्त अशी हिरवीगार थोडी कोथिंबीर वरून घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. मस्त असं हे एक ते दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे मिक्स करून झाल्यानंतर. आता हा सर्व मसाला मी छान असा एक दोन ते तीन मिनटं परतून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून हा मसाला आपण थंड करून घेणार आहोत. ते मी अर्धा किलो बटाट्यासाठी दीडशे ग्राम बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून या पिठाची व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. गाठी बिलकुल राहून द्यायच्या नाहीत. अगदी थोडं थोडं पाणी घालत हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पिठाची कन्सिस्टन्सी करून घेतलेली आहे. अगदी चमच्यामधून अलगद खाली पडेल अशा प्रकारे हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. तर याचे अशा प्रकारे जर तुम्हाला गोल आवडत असतील तर गोल किंवा चपटे आवडत असतील तर चपटे अशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जो शेप आवडेल तो याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे जास्त गोलही नाही आणि जास्त चपटाही नाही, मीडियममध्ये असा मी शेप देऊन घेतलेला आहे.
अर्धा किलो बटाट्यामध्ये माझे एक चौदा हे वडे झालेले आहेत. जे आपण बेसन तयार करून घेतलं होतं त्याच्यामध्ये चिमटभर सोडा घालून घेणार आहे. एक आणि दोन थेंब पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व छान असं फेटून मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं फेटून घेतल्यामुळे पीठ आपलं छान असं हे फुललं जातं. तर तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे आणि हा वडा असा या पिठामध्ये बुडवून शाना या तेलामध्ये असा सोडायचा आहे. अशा प्रकारे एक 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 वडा या ते पिठामध्ये डीप करून तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. माझे एका वेळेला कढईमध्ये सहा वडे बसलेले आहेत. वड्यांच्यावर हे जे बेसन आहे ते राहिलं तरी चालेल, कारण आपण याची चटणी बनवणार आहोत, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. आता वडे आपण दुसऱ्या साईडून पलटी करून तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि सोनेरी ब्राऊन कलर येईपर्यंत हे वडे छान असे आपण तळून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटं मीडियम गॅसवर छान असे हे वडापाव सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. हे आता आपण काढून घेणार आहोत. हे जे राहिलेलं बेसन होतं त्याची अशा प्रकारे आपण शेव पाडून घेणार आहोत. याच्यापासून आपण छान अशी लाल चटणी बनवणार आहोत. आता हे पलटी करून छान असं खरपूस हे आपण तळून घेणार आहोत. मस्त अशी कुरकुरीत ही मी तळून घेतलेली आहे. आता ही काढून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे चटणीसाठी जे तळून घेतलेलं जे बेसन होतं ते बेसन घालून घेणार आहे. लसूण थोडा घालून घेणार आहे. लसूण सोलायचा नाही, तसाच घालायचा आहे. थोडी लाल मिरची पावडर घालून घेणार आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. ही चटणी आपण वाटून घेऊया. इथे आपली मस्त अशी वडापाव बरोबर खाण्यासाठीची बेसनापासून बनवलेली लाल चटणी तयार आहे. हा, अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटले ना. तर आज आपण इथे मस्त असे मुंबईतील सुप्रसिद्ध छान असे गाड्यावर जसे वडापाव भेटतात परफेक्ट तसे वडापाव इथे आज बनवलेले आहेत. छान असे मस्त आपले वडापाव झालेले आहेत. टेक्स्चरही तुम्ही पाहू शकता, खूप छान असा आलेला आहे. हे वडापाव तुम्ही या चटणीबरोबर खा, एक नंबर लागतात. भेटूया अशाच नवनवीन छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.